साप आणि मुंगूस यांची दुश्मनी खूप जुनी आहे. बहुतेक लोकांना याची माहिती बॉलिवूड चित्रपटांपासून मिळाली असेल, पण जुन्या लोकांना आधीपासूनच माहिती आहे की हे दोन्हीही प्राणी एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत. अशा परिस्थितीत त्यांचा कोणताही व्हिडिओ सोशल मीडियावरती आला की तो लगेच व्हायरल होतो. साप आणि मुंगूस एकमेकांना सहन करू शकत नाहीत. अशा स्थितीत ते जिथे कुठे एकमेकांना पाहतात तिथे कोणत्या तरी अज्ञात जन्माचा बदला घेण्यास सुरुवात करतात. साप आणि मुंगसाची एकमेकांबद्दलची ही नाराजी वन्यजीव मनोरंजन आवडणाऱ्या लोकांना खूप आवडते. साप आणि मुंगसाच्या लढाईचा असाच एक व्हिडिओ IFS अधिकाऱ्यांनी इंटरनेटवरती पोस्ट केलाय. IFS अधिकारी सुशांत नंदा यांनी एक्स म्हणजेच यापूर्वीचे ट्विटरवर साप आणि मुंगसाच्या लढाईचा व्हिडिओ शेअर केलाय आणि मुंगसाच्या चपळाईचं कौतुक केलंय. युजर्सनीही त्यांच्या पोस्टवर कमेंट्स केलेले आहेत आणि या जुन्या लढाईवर जोरदार प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ पाहूयात, त्याआधी तुम्ही Bindhast Marathi News चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. साप आणि मुंगसाची लढाई पाहून युजर्सचं चांगलंच मनोरंजन होतंय. अशा परिस्थितीत युजर्स कमेंट सेक्शनमध्ये या युद्धावरती प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरनं असं लिहिलंय की भारतीय कोबरा हा या पृथ्वीवरील सर्वात वेगवान आणि आक्रमक सापांपैकी एक आहे, पण मुंगूस त्याहूनही जास्त वेगवान आहे. दुसऱ्यानं म्हटलंय की चॅम्पियन आणि वर्ल्ड चॅम्पियन मधील हा सर्वात कमी फरक आहे. या व्हिडिओमध्ये साप जसा मुंगसाला समोर पाहतो तसा त्याच्यावरती हल्ला करतो, पण मुंगूस कसा बसा त्याच्या पहिल्या हल्ल्यातून वाचतो. मग जसा साप आपला फणा काढतो आणि दुसऱ्यांदा हल्ला करण्यासाठी जातो, मुंगूस लगेच त्याला पकडतो आणि आपल्या तोंडाने त्याचा फणा दाबतो. यानंतर सापाचा श्वास गुदमरतो आणि तो वेदनेने तळमळू लागतो. सुमारे 10 सेकंदाचा हा छोटा व्हिडिओ इथेच संपतो. IFS अधिकारी @SushantNanda3 यांनी हा व्हिडिओ एक्स वरती पोस्ट केलाय आणि लिहिलंय, तो खरोखरच खूप वेगवान होता. मुंगसाची नैसर्गिक प्रतिक्रिया खरोखरच विजेसारखी असते. या व्हिडिओला हजारो व्ह्यूज मिळालेले आहेत. शेकडो युजर्सनी या पोस्टला लाईक केलंय आणि कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स देखील केलेले आहेत. युजर्स मुंगसाच्या वेगवान गतीचं कौतुक करताना दिसत आहेत.